<coughs> मला मला ते नेहमीच झालं आहे मला माहिती आहे ते काय तर ते सोयीनुसार त्यांची ताकद आहे किंवा नाही आहे असं सांगत असतात कधी सांगता लोकसभेमध्ये माझ्यामुळे रक्षादाई निवडून आल्या कधी सांगता आता माझी ताकद नाही सोयीनुसार त्यांच्या त्यांच्या ते पक्षाच्या पद्धतीमध्ये ते नीती लावत असता आता लोकसभेमध्ये त्यांनी सांगे राष्ट्रवादीने सरळ सरळ राष्ट्रवादीच्या मुक्ताईनगरच्या मुक्ताईनगरच्या राष्ट्रवादीने सरळ सरळ रक्षादाईंना मदत केलेली आहे विधानसभेमध्ये कोणी राष्ट्रवादीला मदत केली सगळ्यांना माहिती आहे ते काही सांगण्याची आवश्यकता नाही आहे म्हणजे यांनी त्यांना मदत केली आता याची उतरंही भरून बहुतेक नगरपालिकेमध्ये यांनी सांगितलं माझी ताकद कमी आहे आणि पूर्ण सपोर्ट रक्षताईंना केलेला दिसतो आहे आता हे तर वृत्तपत्रही मांडायला लागलं आहे आता आज एका दैनिकामध्ये वाचलं मी त्याच्यात ते त्यांनी मांडायला लागलं आहे लोकांना सगळ्या गोष्टी माहिती आहे आपल्या कुटुंबात दोघं पक्ष ठेवायचे दोघं पक्षाचा उपयोग कसा घ्यायचा आणि फक्त आपल्या लोकांना कशी मदत होईल हा प्रयत्न करायचा पक्ष वेठीस वेठीच धरायचे ही त्यांची रणनीती आहे पण याच्यामध्ये मला खऱ्या अर्थाने आचार्य वाटतं की जळगाव जिल्ह्यातला एकही एक निष्ठावंत राष्ट्रवादीचा शरद पवार साहेबांच्या गटाचा त्यांनी एकाने एक शब्द बोलला नाही चकार शब्द बोलला नाही की मुक्ताईनगरमध्ये त्यांची ताकद नाही आहे अरे विधानसभेत जर बघितलं आपण तर माझ्यासाठी मी साडेआठशे मतांनी पिछाडीवर हो या शहरामध्ये होतो साडेआठशे पावणे नऊशे मतांच्या पिछाडीवर होतो विधानसभेमध्ये राष्ट्रवादीला चांगले मत मतं ह्या गाव शहरामध्ये पड पडले होते तरी ते असं बोलत असतील आणि राष्ट्रवादीचा एकही जिल्ह्याचा पदाधिकारी किंवा राज्याचा पदाधिकारी बोलत नसेल याचाच अर्थ सगळेच मिली बघत आहे का असं मला वाटायला लागलेलं आहे कारण खडसे साहेब तर त्याच्या सोयने करता हे सगळ्या जिल्ह्याला सर्वश्रुत आहे नवं नाही आहे पण आता यांचं काय चाललं आहे हेही काही बोलत नाही म्हणजे हेही सगळं मिली जुली सरकार दिसतं आहे मला असं आहे शरद पवार गटाने उमेदवारी अर्जच भरले नाही असं पण त्याच्यात तर मला आचार्य वाटतंय की यांच्या एकट्यामुळे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतला इतर नेता इथे एकही उमेदवार देत नाही याचा अर्थ खऱ्या अर्थाने अर्था फक्त एकनाथ खडसे म्हणजेच राष्ट्रवादी एका आहे इतर राष्ट्रवादीत कोण नाही आहे का असं मला वाटतं आहे खऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला आज श मानेने शर्म शर्मेने मान खाली घालावं लागते अशी परिस्थिती आज मुक्ताईनगरमध्ये झालेली आहे कारण वर्षानुवर्षापासून राष्ट्रवादी इथे त्याच्याला स्वतःचा एक ताकद ठेवून होती आणि आज मुक्ताईनगर शहरातून पूर्ण ताकद त्यांची संपून गेली तर हे जो बघायचं बघायचं म्हटलं तर हे खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे एकीकडे प्रदेश अध्यक्ष जर बघितलं तर रोहिणी खडसे आहेत शरद पवार गटाच्या दुसरीकडे शरद पवार गटाचे, गटाचे नेते आमदार एकनाथ खडसे आहेत तरी देखील आमदार एकनाथ खडसे म्हणत आहेत की मुक्ताईनगर ग्रामीण म्हणजे शहरामध्ये या ठिकाणी आमची ताकद नाही पण ग्रामीण भागात आमची ताकद आहे आणि ग्रामीण भागात काय ताकद आहे ते विधानसभेच्या निवडणूक त्यांची दिसली आहे लोकसभेच्या निवडणुका दिसली आहे शहरामध्ये जे ताकद आहे ते बी विधानसभेच्या निवडणूक दिसली आहे पण ते जे सांगत आहे याला शंभर टक्के तुम्ही जर बघितलं तर हे कुठेतरी त्यांना सोयीचं राजकारण भरून त्यांनी त्या पद्धतीत ते विधान केलेलं आहे इतर जिल्ह्यामध्ये सगळीकडे निवडणुका लढायच्या आहेत काय काय कोणाकडे करायचं आणि मुक्ताईनगर स्वतःचं शहर असल्यामुळे स्वतःच्या परिवारातल्या काय सदस्याला कुठेतरी पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून ती मदत करायची पण ठीक आहे चांगलं आहे शिवसेना भाजप युतीला ते मदत करत असतील तर चांगलं आहे तुम्हाला फायदा होता ने मला फायदा नुकसानी तर त्यांच्यामुळे काय फायदा होईल त्याच्यामुळे काय नुकसान आहे करताना कधी फायदा नाही झाला त्यांच्यामुळे मला काय फायदा होईल उमेदवार प्रश्नच नाही मी इथे शिवसेना म्हणून लढतोय धनुष्यबान म्हणून लढतोय त्याच्यामुळे धनुष्यबाणाने इतिहासची लढण्याची सवय संघर्ष तर आम्ही गेल्या तीस वर्ष करतोय सोयीनुसार राजकारण करतायत असं तुम्ही म्हटलेलं आहे याचं कुठंतरी तुम्हाला टार्गेट केल्यासारखं वाटतंय प्रश्नच नाही पूर्ण लोक विधानसभेत जर बघितलं तर एका विशिष्ट पक्षाने जे माझ्या मित्र पक्ष होतं त्यांनी पूर्ण ताकद त्यांना दिली होती तुम्ही बघितलं असेल तर आज जे लोक भाजपच्या तिकीटावर उभे आहे ते कालच्याशी कोणाचे कार्यकर्ते होते एकाच रात्रीतून ते आणि इकडे आले इकडे त्यांना उमेदवारी मिळाले हे चमत्कार नाही ना कोणत्या पक्षाचे होते ते कळ सरळ तर राष्ट्रवादीचे होते ना कालपर्यंत अनेक लोक राष्ट्रवादीचे होते आजही त्यांच्या प्रचारात जे फिरता आहे राष्ट्रवादीचे आहे आजही स्वतःला राष्ट्रवादी म्हणतात ते कधी समजलेच नाही कोणत्या पक्षाचे तर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे म्हणत की बाबा आता मुक्ताईनगरची जबाबदारी आमच्यावर माझ्यावर दिलेली आहे आणि निश्चितच मी माझे सगळे उमेदवार या ठिकाणी विजयी करेल हो त्यांना शुभेच्छा आपल्या त्या केंद्रीय मंत्री यशा त्यांना ते तुम्ही उलट बोलताय उलट ट्विट केलं त्यांनी ते उलट ट्विट केलं त्यांनी ते मी आहे पण घराणेशाही कशाला म्हणता माहिती का म्हणजे जिल्हा बँकेमध्ये मुलगी दूध संघामध्ये बायको खासदार सुनबाई स्वतः आमदार याला घराने साहेब होता म्हणजे ग्रामपंचायतपासून ग्रामपंचायत जिल्हा परिषद विधानसभा लोकसभा जिल्हा बँक दूध संघ याला घराने साहेब म्हणता एकाच कुटुंबात इतके पदाला घरा घराने शाही म्हणता असं मला वाटतं कोण आहे कोण आहे म्हणजे काय तुम्हाला माहीत नाही का, का? मंदाताई खडसे या दूध संघात होत्या रक्षताई खडसे त्यांच्या खासदार होत्या ग्रामपंचायतच्या सरपंच पण होत्या कोथडीच्या झेडपी सदस्य पण होत्या सभापतीपद होत्या खासदार पण आहे त्याच्यानंतर हे सुद्धा आमदार होते मुलगी आमदारकी जी उमेदवार होती प्रदेशाध्यक्ष झाली जिल्हा बँकेची चेअरमन झाली ह्याला घराण्याचा आहे जे कुटुंबा सगळं पूर्ण कुटुंबाशिवाय दुसरं काही दिसत नाही अरे इव्हन जिल्हा नियोजन मंडळाचे पण सदस्यत्व झाल्या होत्या जे कार्यकर्त्याला दिलं जातं जिल्हा नियोजन मंडळ त्याही सदस्यत्व झाल्या होत्या ते, ते काय हम करोसे घराण्याचे लोक सगळं राजी असं नाही आहे कुठेतरी ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे हे यांना बोलण्याचा काही अधिकार नाही मला असं वाटतं संजय नाव उमेदवार म्हणून बघायला मिळते तिच्या उमेदवारीकडे सुबक नाहीत कार्यकर्ते म्हणजे अनेकांक ठिकाणी आशय पण चर्चा आहेत की बाबा राजकारण्यांच्या घरातलेच मुलं पुढे का आता परिस्थिती अशी आहे की इथे खऱ्या अर्थाने आमच्याच पक्षाचे शंभर टक्के उमेदवार आले असते पण यांनी दोघं एकत्र केलं आणि विशिष्ट पद्धती टार्गेट करण्याची आणि खालच्या बाज बाजूच्या जाऊन प्रचार करण्याची जी जी सवय आहे ही तुम्ही आपण बघितलेली आहे रात्रीतून राष्ट्रवादीचे सगळे उमेदवार क्यूट झाले म्हटल्यावर दोघं एकत्र झाल्यावर मला नाही माझी मुलगी उतरावं लागली आणि हा विषय करण्याच्या मागचा उद्देशच तसा होता मला वरतून तो पद्धतीचे संकेत आले की बाबा तुम्ही आता करताना थोडंसं काळजीपूर्वक करा तुमच्या मुलीला उतरवण्याची इच्छा नव्हती तुमची हंड्रेड पर्सेंट नव्हती हंड्रेड पर्सेंट नव्हती आणि येणार काळात तुमच्या लक्षात येईल ते पण ही निवडणूक ज्यांनी कोणी प्रतिष्ठेची केली ज्यांनी वेळेवर आम्ही तडजोड करायला तयार होतो युतीची चर्चा चालू होती त्या चर्चा थांबवून लगेच स्वतंत्र निवडणूक लढण्याची घोषणा केली ही जर आमच्यासाठी पण आचार शक्य दुधीकर मी विधानसभा मतदारसंघ मुक्ताईनगरमध्ये ती दोघं मत म्हणजे नगरपालिका सावदा नगरपालिका मुक्ताईनगरमध्ये युती करण्याची माझी पूर्ण इच्छा होती आणि आजही खरं भाजप असतं तर मी निवडणूक लढली नसती हे खरं भाजप नाही आहे असं मला वाटतं खडसेंच्या निर्णयानंतर आपल्याला खरं पवित्रा घ्यावा लागला यस येस हो ज्या पद्धतीने आता उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या एक अगोदर एकनाथ खडसेंनी खरं तर माघारीची भूमिका जाहीर <laughs> केली कार्यकर्ते खरं तर होते ते लक्ष लावून पण ही भूमिका जी आहे खडसेंची ही राजकीय ट्विस्ट करणारी मानली जाते या मागचं काही वेगळं राजकारण आपल्याला वाटतंय नाही या मागचं राजकारण सांगितल्याप्रमाणे जे आहे ना कुटुंबामध्ये ताकद मिळावी कुटुंबामध्ये शक्ती द्यावी आणि आपल्याकडून जी होऊ शकत नाही ते आता सत्तेच्या माध्यमातून करून घ्यायचं भाजपच्या माध्यमातून करून घ्यायची ही त्यांची रणनीती आहे दुसरं काय नाही पक्ष संपव समूळ पक्ष राष्ट्रवादी संपवण्याच्या दृष्टीकडून हा प्रयत्न आहे शिवसेनेमध्ये संघर्ष बघायला मिळणार आहे तो मैत्रीपूर्ण संघर्ष असेल कारण आमचं वर्तून ठरलेलं आहे जिथे कुठे जमणार नाही तिथे त्या पद्धतीमध्ये मैत्रीपूर्ण लढती केल्या जातील असं आमचं वर्तून ठरलेलं आहे ते मैत्रीपूर्ण संघर्ष आहे त्याच्यामध्ये काही अशी एकेरी चर्चा करणार ते पण नाही आणि आम्ही पण नाही हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव